पाहू शकता मी VVS मामा ह्या माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. जय जिजाऊ, जय शिवराय. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या जन्मभूमीत जन्मलेला VVS मामा, त्याचं नाव आहे विलास शेठ सांडभोर मामा. पाहू शकता मी आलेलो आहे राजगुरू वाड्यात, म्हणजेच राजगुरूंना नतमस्तक होण्यासाठी मी आलेलो आहे.
थोरला वाडा आहे, देवघर आहे.
हा थोरला वाडा आहे, इथं देवघर आहे.
विष्णूची मूर्ती आहे.
कशी?
विष्णूची.
विष्णूची मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही.
हा राजगुरूंचा वाडा आहे, याला थोरला वाडा असं म्हणतात. तिथं त्यांचे चुलते राहायचे, थोरले चुलते राहत असल्यामुळे थोरला वाडा. हे राजगुरूंचा वाडा आहे. खाली जन्मखोली पण आहे, त्याचं काम चालू आहे. इथं विष्णूचं मंदिर आहे, विष्णूची पूजा केली जाते. राजगुरू विष्णूची पूजा करायचे. मामा आता वाडा पाहायला आलेले आहेत. मामा सगळं वाडा पाहतील, त्यांना आपण वाडा दाखवूया. हा जो राजगुरू वाडा आहे हा संपूर्ण सागवानात बनवलेला आहे. याला खूप सरकारने खूप खर्च वगैरे केलेला आहे. इथं गुप्त गोष्टी राजगुरूंचे जे क्रांतिकारक होते ते रात्रीच्या अंधारात यायचे, सकाळच्या पहाटेच्या अंधारात निघून जायचे. असं गुप्त हितगोष्टी करण्यासाठी हा वाडा होता. याचा आपला जसा हॉल असतो तसा त्या प्रकारचा हॉल आहे. आज मामांनी भेट दिलेली आहे, मामा पाहतात ते.
पाहू शकता किती कोरीव असं त्या काळातलं काम आहे. पहा मित्रांनो, हे असं पाहायला नाही आता राजगुरूंचा वाडा पहा.
तुम्ही पुढे जाऊ. आर्किटेक्ट होते, शिक्षण कमी होते, पण त्यांच्या ज्या युक्तीचे जे होते कामं, आता हे खाली जर कोणी आलं वाड्यामध्ये तर खाली जायची गरज नाही पडायची. इथं अशा प्रकारची खिडकी आहे की खाली कोण आलेलं आहे इथून दिसायचं, खाली जायची गरज नसायची. वाड्यात जरी कोणी आलं तर अशा प्रकारच्या सगळीकडे खिडक्या असायच्या, कोणी कुठं आलं तरी दिसायचं.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पावन झालेल्या भूमीत हा छावा जन्मला, त्याचं नाव आहे VVS मामा, अर्थात विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता.
आपल्या इंग्रजांनी आपल्यावर अन्याय करून त्यांचा झेंडा आपल्यावर लादला होता. वेळोवेळी झेंडे बदलत गेले, झेंड्याचे चित्र, झेंड्याचे चिन्ह त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे वापरत वापरत त्यांनी असे हे सहा प्रकारचे झेंडे बदलले होते. आणि आता आपण असं ह्या झेंड्यापर्यंत इकडे आलेलो आहे. हा झेंडा इथे थांबलेला आहे, आपण बनवलेला आहे.